नमस्कार मातांनो, स्वागत आहे तुमचं Aaiverse मध्ये. इथे आपण रोज थोडंसं प्रेम, थोडं ज्ञान आणि थोडा गर्भसंवाद आपल्या बाळासाठी घेऊन येतो. आजची कथा आहे श्रीधर ब्राह्मणाचा पोटशूळ स्वामींनी कसा बरा केला. चला ऐकूया एकदम शांततेत. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुला खूप सुंदर आणि चमत्कारिक गोष्ट सांगते. कर्नाटकमध्ये श्रीधर नावाचा एक साधा ब्राह्मण राहत होता. त्याला पोटशुळाचा खूप त्रास असायचा. वेदनांनी तो खूप थकून जायचा. तो देवाची नित्य सेवा करायचा, पण त्याची व्याधी काही कमी होतच नव्हती. एका रात्री त्याला स्वप्नात दत्तात्रेय भगवान दिसले आणि प्रेमाने ते त्याला म्हणाले, श्रीपुरीच्या पानांचा रस काढून त्यात सुंठ आणि सैंधव घालून खा, म्हणजे तुझी पूर्ण वेदना दूर होऊन जाईल. सकाळी उठल्यावर त्याला स्वप्न आठवलं, पण श्रीपुरीचं झाड कोणतं हे त्याला कळत नव्हतं. पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी देवळात झोपेत त्याला अजून एक आवाज आला, अक्कलकोटला जा, तिथे परमहंस स्वामी आहेत, ते निंबाच्या झाडाखाली बसलेले असतात. श्रीधर लगेच अक्कलकोटला जायला निघाला. ओट्यावरती स्वामी ध्यानमग्न बसले होते. श्रीधराने त्यांना वंदन केले. स्वामींनी त्याच्याकडे पाहून स्मित हास्य केले आणि त्याला अगदी स्पष्टपणे सांगितलं, अरे, निंबाचं झाड म्हणजेच श्रीपुरीचं झाड. त्याच्या पानांचा रस काढून त्यात सुंठ आणि सैंधव घाल आणि 3 दिवस खा, म्हणजे तुझी पूर्ण व्याधी बरी होईल. श्रीधराने अगदी तसंच केलं आणि हो, त्याची वेदना पूर्णतः नाहीशी झाली. तो गावात परतला आणि सर्वांना त्याने स्वामींची लीला सांगितली. तर बाळा, आपण या कथेतून काय शिकलो? विश्वास ठेवलास तर युनिव्हर्स योग्य मार्ग दाखवतो. निसर्गात अद्भुत उपचार आहेत, फक्त श्रद्धा हवी. गुरुकृपा, संयम आणि मनशांती हीच खरी औषधं आहेत. हे गुण तुझ्या स्वभावात नेहमी चमकत राहो माझ्या गोड बाळा.
तर पाहूया गर्भसंस्कार प्रार्थना. स्वामी, माझ्या बाळाचे रक्षण करा. त्याला आरोग्य, चांगले विचार आणि दिव्य मार्गदर्शन द्या. माझं बाळ शांत, निरोगी, बुद्धिमान आणि प्रेमाने भरलेलं जन्माला येत आहे. Thank you universe, thank you Swami. Happy pregnancy आणि हॅपी गर्भसंस्कार एव्हरीवन.